जगदंबा अंबा स्वरूप आहे आणि अंबिकेचं एक महत्व आहे. अंबा तिला असं गणलं गेलेलं आहे. तिला अंबा का म्हणतात माहितीये का? जय मा अंबा जगदंबा, जगज्जननी जगदंबा अंबा स्वरूपाने प्रगट झाली. तिला अंबा असं नाव दिलं, का दिलं? अंतरंगातली वृद्धी करण्यासाठी. ती अंतरंगाचं अ आणि बाहिरंगाचं ब दोन्ही मिळून ती अंबा बनलेली आहे. अंतरंग आणि बाहिरंग दोन्हीची वृद्धी करणारी आहे, दोन्हीची शुद्धी करणारी आहे अंबा. अंतरंगाची शुद्धी करणारी आहे आणि बाह्यरंगाची पण. जे बाहेरचं काही जग आहे त्या जगाची तर शुद्धी करणार आहे, पण अंबिकेची साधना, अंबाची जगदंबाची साधना जेव्हा मनुष्य करायला लागतो तेव्हा त्याचं अंतरंग शुद्ध होतं आणि त्याचं बाहिरंग शुद्ध होतं. त्याच्या अंतरंगाची प्रगती होते, त्याच्या बाह्यरंगाची प्रगती होते. म्हणून अंबा प्रगट झाली, अंबा प्रसन्न झाली आणि पुत्री रूपाने हिमावंताच्या घरी आली. हिमावंताच्या जीवनामध्ये अंतरंगातली साधना आणि बाहिरंगातली साधना दोन्ही साधना सफल झाल्या. अंबा स्वरूपा कन्या घरात जन्माला येणं म्हणजे त्याचा व्यवहार तर सांभाळणं सुधारणंच, वादच नाही. त्याचा व्यवहार तर सुधारतोच, पण त्याच्या अध्यात्माची सुद्धा प्रगती होते कन्या जेव्हा घरात जन्माला येत असते. आज हिमावंताकडे कशाचीच कमी नाही, परम आनंदात जीवन जगतायत. माता पार्वती 5 वर्षाच्या झाल्या, पैंजण पायात बांधलेले आहेत, सगळ्या राजवाड्यामध्ये त्या फिरतायत आणि त्यांच्या पैंजणांच्या आवाजाने सगळा राजवाडा दुमदुमून जातोय. वडिलांच्या मांडीवर जाऊन बसतात. बाबा हे काय आहे, बाबा ते काय आहे, प्रश्न विचारतात 5 वर्षाच्या माता पार्वती. माता पार्वती अजून थोड्या मोठ्या झाल्या, 8 वर्षाच्या. आणि एका दिवशी एक दूत आला. तो दूत येऊन सांगतोय, सूचना देतोय, संपूर्ण राज्यामध्ये फिरून राज्यामध्ये कुठे काय चाललंय, प्रजा सुखी आहे का, काय दुःख आहे का प्रजेला. पूर्वीचे राजे असे असायचे, प्रजेला पुत्रवत प्रेम करायचे. प्रजा सुखी असेल तर राजा सुखी, प्रजेला झालेलं दुःख राजाला सहन होत नव्हतं. अशी पूर्वीच्या काळातल्या राजांची मर्यादा होती. सर्कल वाईज एक दूत असायचा, त्याला पाठवायचं कुठं काय चाललंय, कोणाच्या घरी काय चाललंय. इथपर्यंत राजाच्या कानावर बातम्या जायचे की अमुक अमुक गावामध्ये अमुक अमुकाच्या घरामध्ये अशी अशी परिस्थिती झाली. राजा तिथून धनादेश पाठवायचा, तिथून राजा मदत पाठवायचा, अन्न धान्य जे काही लागेल गोरगरिबांच्या लग्नासाठी राजा मदत करायचा. ही परंपरा होती पूर्वीच्या काळात. धावत धावत राजदरबारात दूत आला. अरे म्हणले, तू खूप घाई घाईने काय निरोप आणले, काय काही संकट आलं का राज्यावरती? नाही नाही, संकट नाही आलं. मग आपल्या राज्यावरती फार चांगले दिवस आलेले आहेत. काय झाले? साक्षात महादेव समोरच्या डोंगरावरती तपश्चर्येला येऊन बसलेत, मी त्यांना पाहून इथं आलोय तुम्हाला सांगायला पळत. राजाजी, आपल्या राज्यामध्ये महादेवाचं आगमन झालंय. तुमचं गाव किती छान आहे हो पारुंडे, आजूबाजूला सगळी डोंगरं आहेत. एवढं सुंदर छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान या ठिकाणी आहे. किती आपण परम भाग्यवान आहात, किती निसर्गरम्य वातावरण आहे. शिवनेरीच्या पायथ्याचं हे गाव आहे आणि इतकं सुंदर. सकाळी उठल्यानंतर मी चिलप साहेबांच्या घरी थांबले, तिथून पाहिले समोर, अगदी सरळ सरळ समोर दिसतंय ते, किती सुंदर. असं निसर्गरम्य वातावरण पाहिल्यानंतर कधी ध्यान लागेल, कधी माणूस ट्रान्स मध्ये जाईल सांगता येत नाही. इतकं ते निसर्गरम्य. तुम्ही खरंच खूप भाग्यवान आहेत. नक्कीच कोणतं तरी यज्ञ पुण्य केलं असेल मागच्या जन्मात, या गावच्या सुना म्हणून या गावात आलात तुम्ही सगळेजण. या गावच्या लेकी होऊन जन्माला येण्यासाठी, या गावच्या सुना होण्यासाठी तुमचं खरंच भाग्य. या परिसरामध्ये जुन्नर तालुका निसर्गरम्य सौंदर्याने नवाजला गेलेला आहे. खरं सांगायचं झालं, फार सुंदर निसर्गरम्य, किती सुंदर निसर्ग आहे. असंच डोंगरा डोंगराळ भागामध्ये राज्य होतं ना हिमावंताचं. समोरच्या डोंगरावरती, समोरच्या पर्वतावरती साक्षात शिवजींचं आगमन झालेले, भोलेनाथ आलेले. असं भोलेनाथ आपल्या राज्यात आले, चला चला तयारी करा. आणि सुंदर तयारी केली. भोलेनाथाला भेटायला, साधूला भेटायला जायचंय. मग हार, पुष्प, पंचारती, सगळं कंदमुळं, फळं सगळं काही घेतलं ना. साधूच्या भेटीला रिकामी थोडं जायचं असते, साधू तर दर्शन रिकामं थोडंच घ्यायचं असतं. महात्मा साक्षात देव, देवाधिदेव काय आहे. माता पार्वतीचं 8 वर्षाचं वय. 8 वर्षाच्या माता पार्वती आपल्या बाबाला म्हणते, बाबा मला पण यायचंय शंकर महादेवाच्या दर्शना मला पण यायचं, मला पण आग्रह. मग मुलीला घेतलं उचलून असं जवळ आणि डोंगर चढत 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 निघाले. भोलेनाथ उंच उंच डोंगरावरती. देव उंचावरती असतो, खाली नसतो देव. कोणत्या उंचीवर असतो परमात्मा? देव पहावे देव पहावे, उंच ठाई उभे राहावे. विचार विवेकाच्या उंचीवर परमात्मा भेटत असतो, वैराग्याच्या उंचीवरती परमात्मा भेटत असतो. आणि मग तिथे गेले, मग महादेवाचं पूजन केलं, आरती ओवाळली. महादेवानी सहज डोळे उघडले, 8 वर्षाची जगदंबा समोर दिसली. पटकन डोळे झाकले, अरे बापरे म्हणले, आपण इकडं ध्यान लावून बसलोय, जगदंबेनं कार्यक्रम केला इकडं जन्म घेण्याचा. मागच्या जन्मातली सती आता पार्वती होऊन अवतारला आलेली आहे. लक्षात आलं? पटकन डोळे झाकले आणि पटकन डोळे झाकले, म्हणले आले म्हणले भवानी. आणि म्हणून नाही ना, कधी कधी आपल्याकडे परंपरा आहे, पत्नीला अगं ए भवानी असं म्हणून बोलायचा प्रश्न आहे. भवानी प्रगट झाली, अरे बापरे. आणि म्हणून पटकन डोळे झाकले. हिमावंतजी मग पूजा वगैरे करतात, पाद्यपूजा केली, आरतीने ओवाळलं, कंदमुळं फळं दिली. भोलेनाथाला खीर फार पसंत आहे, खिरीचं नैवेद्य दिलं.
खीर दाखवली भोलेनाथाला, खीर दिली, भोलेनाथाने ती खीर खाल्ली, प्रसन्न झाले भोलेनाथ. हिमावंताला विचारलं, हिमावंतजी तुमच्या राज्यामध्ये सगळं क्षेमकुशल आहे ना? देवाने विचारलं, हिमावंत तुमच्या आशीर्वादाने कृपेने धन धान्य पुत्र पौत्र संपदा सगळ्या गोष्टींना सगळं परिपूर्ण आहे, राज्यातली प्रजा सुखी आहे देवा. वा वा छान, तुम्ही योग्य अनुशासक आहात. महादेव म्हणतायत कोणाला? हिमावंताला म्हणतात, तुम्ही योग्य अनुशासक आहात, त्यामुळे तुमच्या राज्यामध्ये दुष्काळ पडणार नाही. जरा नीट लक्षात घ्यायचा हा संवाद. ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ. पूर्वीच्या काळामध्ये मदालसाचं प्रकरण लिहिताना ज्ञानोबांनी फार सुंदर वर्णन केले. ज्याचा राजा पुण्यवान असतो, यज्ञ करतो, दान देतो, धर्म करतो, धर्मावर विश्वास ठेवतो, धर्माचं आचरण करतो, त्या राज्यातली प्रजा सुखी होत असते. पूर्वीच्या काळी एकदा पेरलं जायचं, एकदा एकदा पेरायचं आणि 12 वर्ष नुसतं पीक कापून आणायचं. कापलं की परत फुटायचं, कापलं की परत फुटायचं, कारण पुण्य तेवढं जास्त होतं, पॉझिटिव्हिटी तेवढी जास्त होती. कुठलंही एकदा पेरलं पीक, सोयाबीन, ज्वारी, बाजरी, गहू काही पेरलं एकदा की 12 वर्ष पुन्हा पेरणी करायची गरज पडत नव्हती, कापून आणायचं. तेवढा पिरियड संपला त्याचा की कापून आणायचं, तेवढा पिरियड संपला की ते कापून आणायचं, असं होतं पूर्वीच्या काळात. 12 वर्ष एकदा पेरून 12 वर्ष पीक मांडलं जायचं. आणि आता मात्र काय होतंय की आता चारदा पेरलं तरी पेरण्यात चारदा होतात, पण पीक एकदा येत नाही. कशाचं लक्षण आहे? पाप वाढल्याचं लक्षण आहे. हिमावंत आपल्या घरी आले. इथून पुढे 2 वर्ष महादेव तिथे थांबले, तिथून निघून गेले. माता पार्वती दुखी झाल्या की महादेव 2 वर्षांनी न सांगता निघून गेले. माता पार्वती 16 वर्षाच्या झाल्या. भगवान भोलेनाथ शंकराची तपस्या करत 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 16 वर्षाची झाल्यानंतर वडिलांना आपला निर्णय सांगितलं की मला आता इथे राहायचं नाही, शंकराला प्राप्त करण्यासाठी मला तप करायचंय. आणि अरण्यामध्ये जाऊन एक कुटिया तयार करून साध्वीचं जीवन जगू लागल्या, तप करू लागल्या. 1 वर्ष झाडाची पानं खाऊन तप केली, म्हणून माता पार्वतीचं नाव पडलं अपर्णा. यानंतर 18 वर्षाच्या माता पार्वती झाल्या, कंदमुळं फळं खाऊन तप केलं. भोलेनाथ प्रसन्न झाले, दर्शनासाठी आले, दर्शन दिलं. तेव्हा माता पार्वतीला विचारलं, सांग पार्वती तुझ्या मनामध्ये काय इच्छा आहे? माता तू आता घरी जा, योग्य मुहूर्त आल्यानंतर मी तुझ्याशी विवाह करेन असं सांगितलं. माता पार्वतीला घरी पाठवून दिलं आणि घरी पाठवून दिल्यानंतर भोलेनाथ सप्तऋषींना पाठवून दिले आणि एक सुंदर मुहूर्त काढला. त्या मुहूर्तावरती माता पार्वतीचं भोलेनाथाचं लग्न ठरलं. तो मुहूर्त होता महाशिवरात्रीचा.
भोलेनाथाचं लग्न महाशिवरात्रीच्या दिवशी झालेलं आहे आणि महाशिवरात्रीचा मुहूर्त ठरला. भोलेनाथांना निरोप घेऊन आले सप्तर्षी, शिवरात्रीच्या दिवशी तुमचं लग्न ठरले, तयारी करा, चला. इकडे तयारी सुरू झाली हिमावंताच्या घरी. महादेवाला दूत पाठवलं आणि विचारलं की किती वराडातले लोक किती येणार आहेत, त्यांची जेवणाखाण्याची व्यवस्था किती लोकांची करायची. महादेवांनी सांगितलं, सगळ्या जगात जेवढे भूत आहेत ते माझ्या लग्नाला येतील असं सांगितलं. हिमावंताने असंच केलं. आता काय करावं म्हणले, देवा एवढ्या भूताला खायला काय कमी लागल, कसं करावं? म्हणजे आपण असं करूयात, एक महिनाभर अगोदर चिवडा असतो ना, चिवडा तुम्हाला तुमच्याकडे चिवड्याला काय म्हणतात, चिवडाच म्हणतात ना, हा मुरमुरे, हा चिवड्याची हे समोरचे आपले जे डोंगर आहेत ना, हे एवढाली एवढाली मोठी डोंगर तयार केली चिवड्याची. कारण एका भूतानं आ करून तोंड लावलं की एक डोंगरच पार खाऊन टाकायचं असं. हे चिवड्याचे असे डोंगर आपल्या गावाच्या भोवती जसे असे मोठे मोठे डोंगर आहेत, पहाड आहेत, असे चिवड्याचे पहाड उभे केले. इतकंच नाही, लाडूचे पहाड उभे केले. इतकंच नाही, आजोबा तुमचं हे धरण आहे ना, धरण काय धरण आहे, कोणतं धरण आहे? हा, हे जे धरण आहे ना, असं जिथं जिथं धरणं होती ना राज्यात, त्याच्यातलं सगळं पाणी बाहेर काढलं, त्याचे जे झरे होते ते झरे मेन लावून बंद केले, विहिरीचे, तळ्याचे, धरणाचे झरे बंद केले मेन लावून चिटकवून मेनानी, आणि त्याच्यात खीर भरली भूतांना खायला. हा, इतकं काही सोपं झालं नाही महादेवाचं लग्न, लई दमछाक झाली महादेवाच्या सासऱ्याची. वराड उपाशी गेल्यावर म्हणजे आपली इज्जत जाईल म्हणून तेव्हापासून पद्धत आहे, वराड उपाशी जाता कामा नये, वराडिकांचं स्वागत भारी करायला लागतं, त्यांचं जेवणाची व्यवस्था चांगली करायला लागते, तेव्हापासूनची परंपरा आहे. भूत आलं असं विहिरीला तोंड लावलं, आपण जसं ज्यूसच्या ग्लासमध्ये स्ट्रॉ घालतो आणि असा फरकून फरक आवडला की ग्लास संपवून टाकतो की नाही, तसं विहीरच्या विहीर खीर संपवून टाकणारे भूत होते महादेवाचे मित्र सगळे. हे सगळे येणार आहेत म्हणून तयारी केली महिनाभर. महादेवाला सांगितलं तुम्ही तयारी करा लग्नाची. ती म्हणली काय राहते लग्नाची तयारी? ते म्हणले चांगले चांगले दागिने घ्यायला लागतात, चांगले कपडे घ्या, सफारी शिवायला टाकायला लागते, सफारी ड्रेस. आता देवाची सफारी, वाघाचं कातड. देव म्हणले आपलं वाघाचं कातडं बरं आहे बाबा, म्हणले छान आहे, आपल्याला काय लागणार नाही. तयारी झाली, विष्णुदेव लक्ष्मीला घेऊन पुढे निघाले, ब्रह्मदेव कमलेला घेऊन पुढे निघाले, इंद्र शचीला घेऊन पुढे निघाले, आणि महादेव मात्र नंदीवर बसून भूतांच्या दिंडीमध्ये वेताळ नाचत महादेवाच्या पुढं निघाले. महाराजांची दिंडी, महाराज निघाले त्या नंदीवर बसून, भोलेनाथ शंकर महाराज, भोलेनाथ महाराज बसले त्या नंदीवर आणि निघाले. आणि वराड आलं गावात.
लहान लहान लेकरांनी पाहिलं भूताला, असे पळत सुटले, गेल्या गेल्या घरचा दरवाजा लावून घेत आहेत. त्याच्या आईने विचारलं, का रे दरवाजा लावतोय? तुला माहिती आहे की म्हणे पार्वतीच्या लग्नात भूत आले. आ केलं एखाद्या भूतानं तर सगळं घरच गिळून घेईल आपलं, नाही जायचं बाबा पार्वतीच्या लग्नाला, नुसते भूत आलेत. असे भूत नाचत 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 आले आणि वरण आलं. आता आपण ही झाकी आपल्या डोळ्यांनी पाहणार आहोत. चला घेऊन या महादेवाला पार्वतीला.
और देखो भोले बाबा की अजब है बात. देखो भोले बाबा की अजब है बात. जय भोले.
आता ना हा, द्या ना सूचना द्या.
महिलांचे मामा तुकाराम शेठ जाधव.
वा वा वा. तर आता सगळ्यांच्या सानिध्यामध्ये विवाह सोहळा संपन्न होणार आहे. 5 मंगलाष्टका होतील. या मंगलाष्टका.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सावधान शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान.
सावधान शुभ मंगल सावधान, सावधान शुभ मंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणि देवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुरवदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामोरं जनसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं. सावधान शुभमंगल सावधान, सावधान शुभमंगल सावधान. राजा भीमक रुक्मिणी सनयने देखुनिया चिंता करी. हे कन्या सगुणवरा रूपवरा कोणास आता विचार एक श्रीकृष्ण नवरा यासे समर्पणे. रुक्मापुत्र वडिलयासी पुसने कुर्यात सदा मंगल सावधान शुभमंगल सावधान, सावधान शुभमंगल सावधान.
सुनिचारिते नरहरी पर्यंत जाते कृती रे देवा. मन परशुराम सदा श्रीराम श्री आपती ऐसे अवतार सात बघतो बाबाचा आठवा श्रीकृष्ण कली माझी बहुत गवबा कलंकी पुढे बाबा शुभमंगल.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. सौभाग्याचे तू तर राणी, सौभाग्याचे तू तर राणी, पार्वती भाग्यवती. भोलेनाथ हे आले मंडपी, तुझ करण्या सौभाग्यवती. मिलन प्रसंगी दोन जीवाचे, मिलन प्रसंगी दोन कुळाचे, आले आप्त बांधव सुजन हो, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. शेवटची मंगलाष्टक आहे. हो आली लग्न घटी समीप नवरा, घेऊन यावा घरा, गृहस्थ मधुपर्क पूजन करा, अंतरपटा ते धरा, दृशा दोष वधूवरान करिता, दोघे करावी उभी वाजंत्री, बहुगलबला न करणे, लक्ष्मी पते ते गलाव सावधान, शुभमंगल सावधान, सावधान, शुभमंगल सावधान. सदैव लग्नं सुबलं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते. बोले नमः पार्वती पते शिव हर हर. बोलिए शंकर भगवान की जय. बोलिए शिव महापुराण भगवान की जय.
चालेल, तिथे एक आता प्रसाद जो आणलेला आहे रुखवताचा खाली.
पार्वती नवरी नटली,
नाचायचं छान असं. हा,
नवरी नटली, आजबाई सुपारी फुटली, नवरी नटली, आजबाई सुपारी फुटली.
जय हो, जय हो, जय हो.
रस्त्याचे आग्रहाचे महंत योगी श्री समुद्रनाथ महाराज की.
समर्पयामि. हरिसंकेशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्री राम माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
ओम नमः पार्वती.
नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. बोलिए शंकर भगवान की, शिव महापुराण भगवान की, बोलिए ब्रह्मनाथ महाराज की जय.
सूचना नीट ऐका.